राहुल गांधींच्या वक्तव्याचा विहिंप बजरंग दलाकडून निषेध. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी संसदेच्या अधिवेशनात हिंदू हिंसक हे या वक्तव्याचा ठाण्यात तीव्र निषेध करण्यात आला. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि समस्त हिंदू समाजातर्फे बुधवारी रात्री जांभळी नाका येथील रंगो बापूजी गुप्ते चौकात आंदोलन करीत राहुल गांधींविरोधी घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार सहभागी झाले होते. बजरंग दलाचे ठाणे शहर संयोजक विजय पांडे यांनी राहुल गांधी यांनी सर्व हिंदू समाजाची माफी मागण्याची मागणी केली. तर कोकण प्रांत दुर्गावाहिनीच्या संयोजिका स्वाती भोसले यांनी राहुल गांधींचा जाहीर निषेध केला. वारकरी संप्रदायाचे एकनाथ महाराज सदगीर यांनी 100 कोटी हिंदूंच्या देशात हिंदू विरोधात वक्तव्य केले जात असल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी स्वामीनारायण पंथाचे सद्गुरू देवानंद स्वामी, सद्गुरू श्री जिनानंद स्वामी, जैन संप्रदायाचे मुनी, विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, विश्व हिंदू परिषदेचे ठाणे विभाग मंत्री मनोज शर्मा, विभाग सहमंत्री आशुतोष तिवारी, जिल्हाध्यक्ष भरत सचदेव, उपाध्यक्ष गिरीश जैन, जिल्हा मंत्री सौरभ पांडे, सहमंत्री सचिन हसके, बजरंग दल सहसंयोजक वेदांत जाधव आदी उपस्थित होते.
राहुल गांधी यांनी काल लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जे काय निंदनीय वक्तृत्व केलं आणि त्यामध्ये त्यांनी हिंदू हा हिंसक आहे असं वक्तव्य करून त्यांनी पूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी राहुल गांधी यांचा निषेध करण्यासाठी जे जे हिंदू धर्मावर प्रेम करतात ते त्या ठिकाणी इथे आलेले आहेत. आम्ही राहुल गांधी यांचा या ठिकाणी निषेध करतो.
त्यात काय आपल्याला आश्चर्य समजण्याचं कारण नाही, कारण त्यांच्या मनात सावरकरांप्रती असू दे, विश्व हिंदू परिषद बद्दल असू दे, ज्या ज्या संघटना हिंदुत्ववादी प्रेमी संघटना ज्या आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्या कायमच त्यांनी अनादर केलेला आहे आणि हे काही नवीन गोष्ट नाही आहे. तर माझा असं निवेदन आहे जनाब राहुल गांधी यांना, तुम्ही हिंदुस्थान सोडून पाकिस्तानला सरळ निघून जा, तिथे तुमच्यासाठी चांगलं राहील. तुम्हाला इथे राहण्याचा देखील अधिकार नाहीये. तुम्ही कायमच तुमचा जो हिंदू द्वेष्टा आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मुस्लिमांबद्दल जो तुमचा जो एक प्रेम आहे तो तुम्ही व्यक्त केलेला आहे, ते सर्व हिंदूला आज कळून चुकलेलं आहे. तुम्ही लोकांची माफी मागावी आणि सरळ पाकिस्तानात निघून जावे.
मी वारकरी संप्रदायातर्फे आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे दोन शब्द किंवा निषेध असा व्यक्त करू शकतो की राहुल गांधी यांनी संसदेमध्ये जे हिंदूंच्या बद्दल दुर्वाक्य अशा प्रकारचे ते बोलले की हिंदू हे हिंसावादी आहे, असं ते बोलतात. या काँग्रेस लोकांची पहिल्यापासूनची परंपरा अशी आहे की जसे सुशील कुमार शिंदे म्हटले होते की हा भगवा भगवा आतंकवाद आहे किंवा पी चिदंबरम म्हटले होते हा हिंदू आतंकवाद आहे. यांच्या परंपरेत यांनी आतापर्यंत सतत हिंदूंचा द्वेष केलेला आहे आणि म्हणून मी माझ्यातर्फे वारकरी संप्रदाय परंपरा यातर्फे निषेध व्यक्त करतो की या राहुल गांधीने किंवा त्याच्या विचाराच्या लोकांनी जर तुम्हाला हिंदूंचा द्वेष करायचा असेल तर तुम्ही या देशात राहू नये. तुम्ही या देश विदेशात राहण्याच्या लायकीचे नाही. तुम्हाला कुठेही या हिंदुस्थानामध्ये रस्त्यावर हिंदू फिरू देणार नाही. एकदा हिंदू खवळला तर पुढे तुम्हाला या ठिकाणी फिरणं, सभा करणं आणि मुश्किल होणार आहे. तेव्हा तुम्ही जाहीर माफी मागावी असं मी माझ्यातर्फे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारी यही मांग है कि जब भी राहुल गांधी के पार्टी कांग्रेस के कितने भी नेताओं का मुंह खुलता है तो हिंदुत्व के विरोध में ही खुलता है. कोई हिंदू को आतंकवाद बताता है, कोई भगवा को आतंकवाद बताता है. राहुल गांधी ने एक कदम और बढ़ाकर सीधा यही बोल दिया कि सनातन हिंदू को मानने वाले, अगर पूरे देश में, पूरे विश्व में 150 करोड़ जनसंख्या हिंदू धर्म को मानती है, वो सब हिंसक हो गए. और जब आजाद मैदान पे शहीद स्मारक को तोड़ा गया तब कौन हिंसक था? जब यहाँ पे ताज होटल में हमला हुआ तो कौन हिंसक था? अमरनाथ की यात्रा में पुलिस की सुरक्षा कर्मी क्यों लगती है, आर्मी क्यों लगता है? वहां पे कौन हिंसक बैठा है? किसके वजह से वहां पे आर्मी की पूरी सुरक्षा घेरी जाती है? हमारी मांग यही है कि हिंदुत्व के विरोध में जो भी बात करे उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई हो, उसके ऊपर सजा हो. अगर नहीं दे सकते तो बजरंग दल को सौंप दे. बजरंग दल को पता है कि उसको कैसे तेल मालिश करके सुधारना है.